अकोले तालुक्यातील लहित बुद्रुक या गावचे उपसरपंच विवेक चौधरी यांच्यावर काल लहित गावातच रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास गलोलीनं जीवघेणा हल्ला केल्याची घटना घडली आहे. विवेक चौधरी हे सध्या लहित बुद्रुक गावचे विद्यमान उपसरपंच आहेत. पूर्व वैमनस्यातून हा हल्ला केल्याची चर्चा आता गावातच सुरू आहे. गलोलीनं केलेल्या जीवघेण्या हल्ल्यामुळे गावात सध्या दहशतीचं वातावरण पसरलं आहे. सदर इस्मानं हल्ला करतेवेळी मी तुझा मर्डर केल्याशिवाय राहणार नाही अशी धमकी दिल्याचं लहितचे उपसरपंच विवेक चौधरी यांनी म्हटलं आहे.
काल सायंकाळी साडेआठ वाजता मी आमच्या गावामध्ये श्री स्वामी समर्थ किराणा स्टोअर्स येथे सरपंच मॅडमचे पती, मी आणि स्वामी समर्थ किराणा स्टोअरचे मालक असे आम्ही दोन तीन जण गप्पा मारत तिथं दुकानाजवळ बसलो होतो. मी बाजार आणण्यासाठी गेलो होतो आणि मी तिथं बसलेलो होतो. अचानक त्याच वेळेला लहान पुंजा बोराडे नावाचा हा व्यक्ती आमच्या गावातील तो तिथं आला. दुकानाच्या समोर त्यांनी लिंबाखाली गाडी लावली आणि त्यांनी तिथूनच गलुलीनं माझ्यावर हल्ला केला, खडे मारले. मला एक खडा, ही इथे जी जखम दिसते इथे एक खडा लागला, एक खडा इथे छातीमध्ये लागला आणि एक खडा माझ्या पाठीमागून असा खांद्याला असा चाटून गेलेला आहे. त्याचबरोबर त्यांनी दगडाने पण मारलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी वेळोवेळी तिथं जीवे मारण्याची पण मला धमकी दिलेली आहे. सदरच्या इसमापासून माझ्या जीविताला शंभर टक्के धोका आहे. आदरणीय पोलीस प्रशासन असन, माझी प्रशासनाला पूर्णपणे विनंती आहे की या इसमावर आपण योग्य तो गुन्हा दाखल करून मला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. आणि त्यांनी हा हल्ला कोणत्या उद्देशाने केला हे माझंही मला काहीच कळलेलं नाही, तरी मला प्रशासनाने योग्य न्याय द्यावा ही विनंती आहे. त्याचबरोबर मी लहित बुद्रुक गावचा उपसरपंच असून सध्या गावामध्ये जे काही विकास कामं चालू आहेत ते विकास कामांच्या संदर्भामध्ये आम्ही सरपंच मॅडमचे पती, मी आणि ते पोपट चौधरी आम्ही ती चर्चा करत असताना तिथं असा याप्रमाणे माझ्यावर प्राणघातक हल्ला झालेला आहे. तरी मला शासनाने योग्य ती मदत मिळवून द्यावी, न्याय मिळवून द्यावा आणि जास्तीत जास्त या इसमावर कठोरात कठोर कारवाई करावी ही विनंती.
रात्री या संदर्भात विवेक चौधरी यांनी अकोले पोलीस स्टेशनला तक्रार दिली असून भारतीय दंड संहिता कलम तीनशे चोवीस, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा नुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर जीवघेणा हल्ला करणाऱ्या आरोपीवर आता अकोले पोलीस काय कारवाई करणार हे पाहावं लागणार आहे.
ती गलूल काढ ना बाहेर, ती गलूल काढ ना बाहेर. तो तो गलुली नाही ना हे केलं ना,
गावच्या उपसरपंचावर जीवघेणा हल्ला झाल्यानं लहित बुद्रुक गाव हे आता सुरक्षित नसल्याचं चित्र समोर आले.
तू फक्त गलूल बाहेर काढ ना, ती दाखव ना. आता ते गलूल खडा मारला ना तो मला हे केलं ना.
न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी संपादक भाऊसाहेब साळवे, अकोले.